आघाडीतर्फे नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आणि india आघाडीचे, महाविकास आघाडीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके नेते, तरुण तडफदार असे ॲडव्होकेट जे सुप्रीम कोर्टामध्ये काम करतात ते गोवालजी पाडवी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच नेतेगण, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच नेतेगण, आम आदमी पक्षाचे, कम्युनिस्ट पार्टीचे आणि सर्व india आघाडीचे सर्व पदाधिकारी, माझ्या बंधू भगिनी, माता भगिनींनो, आज आपण मोठ्या संख्येने आज गोवालदादांचा उमेदवारी अर्ज फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहोत. आपल्याला माहित आहे, गेल्या 10 वर्षापासून आपण एकदम म्हणजे आपल्या भागातले असतील, पूर्ण देशामधली जनता एक हैराण झालेली आहे. म्हणून आणि आपल्याला विशेषतः नंदुरबार जिल्ह्यामध्ये फार, कारण त्यांच्याकडे आदिवासी खातं असलं तरी सुद्धा त्यांना असं वाटतं की सगळी आदिवासी जनता आम्ही बांधून ठेवलेली आहे. परंतु आज हे सगळे माझ्या आई भगिनींना बघून असं वाटतं की त्यांनी जो अन्याय अत्याचार आपले आदिवासी बांधवांवर केलेला आहे त्याचा उठाव करण्यासाठी आपण आज प्रत्येक आदिवासी खातं असलं तरी प्रत्येक आदिवासी माणसाला त्यांनी योजना द्यायला पाहिजे होतं. फक्त मुठभर लोकांना योजना दिल्या. त्या योजना आपण बघितलं असेल, पाहतो आहोत, कोणाकोणाला घरकुले दिले, कोणाकोणाला गायी दिली, म्हैशी दिली. त्यांच्या फक्त मुठभर अशा कार्यकर्त्यांना आणि एजंट लोकांनाच हे सगळ्या योजना दिलेल्या आहेत. आज हे मागच्या महिन्यात यांनी गायी वाटली. आज प्रत्येक ठिकाणी आपण बघायला गेलो तर 25% सुद्धा गायी नाही आहे. आज डॉक्टर गावित सांगतात की आम्ही हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना दूध देऊ. दुधाचे भाव 148 रुपये लावलेले आहे आणि आपण शेतकरी जो आपण दूध काढतो 50 रुपयाचा 1 लिटरला भाव मिळत नाही. म्हणजे किती रुपयाचा भ्रष्टाचार हा आपला आदिवासी बांधवांचा पैसा डॉक्टर गावित खाता आहे. ते पूर्ण आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण म्हणतो एक खिडकी कार्यक्रम, नंदुरबार जिल्ह्यामध्ये 3 खिडकी कार्यक्रम चालू आहे. एक म्हणजे मंत्र्याच्या रूपाने, एक खासदाराच्या रूपाने आणि एक झेडपी अध्यक्षाच्या नावाने, तिघ दुकानं एकसारखे चालू आहे. त्या दुकानमध्ये आपल्याला माहित आहे, टोल दिल्याशिवाय काम होत नाही. तुम्ही जिल्हा परिषदमध्ये जा, सगळ्या फायल्या दाबून.